कुणाल कामरासारख्या फुकरट कॉमेडियनला हाताशी धरून संजय राऊत आणि उबाठानी आपली लायकी दाखवून दिली. आणि राऊत, जर तुमच्याकडे पक्षाचे कार्यकर्तेच उरलेले नसतील आणि असल्या वाचाळ वीरांच्या जीवावरती पक्ष चालवण्यापेक्षा ना तुमच्या पक्षाचा गाशा गुंडाळा आणि काळू बाळूच्या तमाशासारखा संजय उद्धवचा फड सुरू करा आणि हातात तुणतुणं घेऊन गावोगावच्या जत्रा करा. कुणाल कामरानी जर माफी नाही मागितली ना, तर असल्या फालतू कॉमेडी करणाऱ्यांची चामडी कशी लोळवायची हे शिवसैनिकांना चांगलंच माहिती आहे. आणि आता जरा कुणाल कामराला त्याच्याच स्टाईलमध्ये उत्तर. भांडुप का भामटा, सुबह की प्रेस, माइक देखते ही भौंके, हाय हाय. बांद्रा का बंदर हिंदुत्व को बेचकर सीएम की कुर्सी को ललचाए, हाय हाय. इन कमीनों को मिट्टी में मिलाने भगवा झेंडा फहराए, जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए. चेहरे पे दाढ़ी, आंखों में शोले, तांडव करे जैसे शंभू भोले. उनकी दहाड़ सुनकर ये चूहे बिल में जाके छुप जाए. जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए. जय महाराष्ट्र.
थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी कभी, गुवाहाटी में छिप जाए. मेरी नजर से तुम देखो, गद्दार नजर हो आए. थाने की रिक्शा. मंत्री नहीं वह दल बदलू है, और कहा क्या जाए. तीर कमान मिला है उसको, अब बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा. चिडचिड होतीये, बापरे, प्रचंड चिडचिड होतीये, तोडफोड होतीये. पण साधा प्रश्न आहे मला, जेव्हा भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या बद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली, तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती? आपटेमुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचं कार्यालय तुम्ही का फोडलं नाही?
राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांनी लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली, तेव्हा सोलापूरकरचं कार्यालय किंवा सोलापूरकर ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही का फोडायला गेला नाहीत? प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली, त्यावेळेला प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशिवले नाहीत? एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या. आत्ता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या आहेत? Yes, we support Kunal Kamra. Jai Maharashtra.